विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं विदर्भ IASच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. पहा, 9 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबरला येणारी जी संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा आहे त्याला टार्गेट करून आपण एक नवीन प्रोग्राम, एक नवीन उपक्रम त्या विद्यार्थ्यांसाठी सुरू करत आहोत. तो म्हणजे कोणता, तर सारथीची तिसरी आवृत्ती म्हणजेच सारथी 3.0, की ज्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, तर एक्झामला राहिलेले जे काही दिवस आहेत आतापासून ते एक्झामपर्यंतचे दिवस यांच्यामध्ये त्या दिवसांचं राहिलेलं नियोजन, त्यांचं रिव्हिजन आणि त्यासंबंधी मार्गदर्शन आपण या प्रोग्राममध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर हे जे सेशन आहे या सेशनमध्ये डिटेलमध्ये समजून घेऊयात की सारथीमध्ये विद्यार्थ्यांचा नेमका काय बेनिफिट होईल किंवा सारथीमध्ये त्यांच्यापर्यंत आपण कोणत्या कोणत्या गोष्टी पोहोचवणार आहोत म्हणून. ठीक आहे, पहा, सेशनला सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगतो किंवा एक कोट तुम्हाला सांगतो की जो नेहमी मी माझ्या म्हणजे सांगण्यामध्ये वापरत असतो की बाबा अशी एखादी लढाई जर का असेल की ज्याच्यामध्ये तुमचं नियोजन जर का योग्य नसेल तर ती हरण्यासाठी केलेली लढाई असते म्हणून. म्हणजेच काय की जर का if you will fail to plan then you plan to fail असं म्हटलं जातं. ठीक आहे, जर का तुम्ही प्लॅनिंग करताना फेल झाले तर तुम्ही फेल होण्याची प्लॅनिंग करताय असा त्याचा अर्थ निघतो. आता तुम्ही जर का बघितलं तर नियोजनाचं का बरं एवढं महत्त्व तुम्हाला दिसून येतं, कारण की नियोजन हा तुमच्या कोणत्याही लढाईचा किंवा तुम्ही म्हणा की बाबा एखादी लढाई असेल तिथून पासून ते एक्झामपर्यंतचा कोणत्याही गोष्टीचा हा सगळ्यात कोर मुद्दा तुम्हाला समजून येतो. ठीक आहे, तर सारथीमध्ये आपण सर्वात जास्त जोर जो आहे तो तुमच्या दोन गोष्टीवरती दिलेला आहे, एक म्हणजे नियोजन, त्याच्यासोबत सोबतच मार्गदर्शन सुद्धा. पहा, सुरुवात करूया सेशनला. ठीक आहे, याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट की सारथी याचा अर्थ तरी काय, म्हणजे या उपक्रमामध्ये या प्रोग्राममध्ये आपण नेमकं काय काय बघणार आहोत. ठीक आहे, जसं की तुम्ही सुरुवातीलाच बघितलं की याच्यामध्ये आपण स्ट्रिक्टली कोणत्या गोष्टींवर काम करणार आहोत, तर राहिलेल्या दिवसांचं नियोजन, त्यानंतर त्यासंबंधी रिव्हिजन आणि त्याच संबंधी योग्य मार्गदर्शन, आपण फक्त यांच्याबद्दलच बोलणार आहोत. मित्रांनो, एक डिस्क्लेमर तुम्हाला मी आधीच देऊन देतो की या उपक्रमामध्ये आपण कोणत्याही प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवणी देणार नाही आहोत किंवा त्यांना कोणताच टॉपिक हा शिकवणार नाही आहोत. ठीक आहे, फक्त काय केलं जाईल याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये वेगवेगळ्या सब्जेक्टचं नियोजन एक करून दिलं जाईल. डिटेलमध्ये आपण समोर समजूनच घेऊयात की कशा प्रकारे हा प्रोग्राम चालणार आहे म्हणून. ठीक आहे, पहा पुढे पहा, याच्यामध्ये अशा प्रकारे वन बाय वन एक एक स्टेप जी आहे ती आपल्याला बघायची आहे. ठीक आहे, पहा काय करायचं आहे, सर्वात सुरुवातला विद्यार्थ्यांना याच्यातून काय मिळणार आहे, तर याच्यामधून आपण दिवसाची दिनचर्या म्हणजे जो डेली शेड्यूल असतो विद्यार्थ्यांचा, ठीक आहे, त्याच्याबद्दल एक तुम्हाला शेड्यूल शीट मिळेल. ठीक आहे, त्या शेड्यूल शीटमध्ये काय राहील की तुम्ही नेमकं किती वाजता अभ्यासाला बसायला पाहिजे, तिथून पासून तर कोणते सब्जेक्ट्स अभ्यासाला घ्यायला पाहिजेत, कोणत्या वेळेमध्ये ते सब्जेक्ट्स आपण अभ्यासाला म्हणजे अभ्यासले पाहिजेत, त्यानंतर करंट अफेअर्सचा वेळ, त्यानंतर मॅथ्स रिजनिंगचा वेळ वगैरे. ठीक आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत यांना बनवून म्हणजे यांना एक कंपाईल करून आपण काय तयार केलेलं आहे, तर एक डेली शेड्यूल तयार केलेलं आहे. ठीक आहे, एक डेली शेड्यूल तयार केलेलं आहे.
हा डेली शेड्यूल तुम्हाला, हा डेली शेड्यूल म्हणजे आपली पहिली पायरी या उपक्रमाची असणार आहे. त्याच्यानंतर दुसरी पायरी ते म्हणजे काय, तर डेली शेड्यूल्समध्ये तुम्हाला मायक्रो लेवलवर ॲनालिसिस करून डेली टार्गेटसुद्धा दिले जातील. ठीक आहे, आता तसं जर का पाहिलं तर याच्यामध्ये तुमचे दोन सब्जेक्ट्स हे पॅरलली चालतील, GS1 आणि GS2. ठीक आहे, इथे तुमचे दोन सब्जेक्ट्स म्हणजे GS1 आणि GS2. ठीक आहे, थ्रू आउट the day हे पॅरलल चालतील. याच्यामध्ये प्रत्येक टॉपिकचे, प्रत्येक सब्जेक्टच्या प्रत्येक टॉपिकचे तुम्हाला छोटे छोटे टार्गेट्स दिले जातील. असेच टार्गेट्स आपण घेणार आहोत की जे एका दिवसामध्ये आणि स्पेसिफाय केलेल्या वेळेमध्ये तुम्हाला कव्हर करणं शक्य होतील मित्रांनो. ठीक आहे, की जेणेकरून तुमच्यावर तो टॉपिक कंप्लीट करण्याचा ताण येणार नाही किंवा तुम्हाला असं वाटणार नाही की आपल्याला लवकर वाचायचं आणि बस संपवायचं आहे म्हणून. ठीक आहे, शक्य आहेत असेच टार्गेट्स आपण ठरवलेले आहेत. असे डेली टार्गेट्सचे तुम्हाला त्याचीसुद्धा एक याच्यामध्ये शीट मिळणार आहे. त्यानंतर पुढची स्टेप काय, ठीक आहे, ही जी तिसरी स्टेप आहे तुमची ती म्हणजे काय, तर वीकली शीट्सची. याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की 6 दिवस म्हणजे एका हफ्त्याला आपण कन्सिडर केलं आणि त्याच्यामध्ये एका वीकमध्ये 6 दिवसांचे 6 डेली टार्गेट्सच्या शीट्स तुमच्या असतील. यांच्या ह्या 6 ज्या डेली टार्गेट्सच्या शीट्स आहेत याची कंबाईन एक तुम्हाला वीकली शीट मिळेल. ठीक आहे, 6 दिवसांच्या टार्गेट शीट ज्या आहेत त्यांची कंबाईन एक तुम्हाला वीकली शीट मिळेल की ज्याच्यामध्ये काय काय दिलेलं राहील, तर प्रत्येक दिवसाला तुम्हाला नेमके कोणते टार्गेट्स कव्हर करायचे आहेत याची एक शीट म्हणजे याच्या माहिती त्याच्यामध्ये दिलेलं राहील. सोबतच तुमची टेस्ट कोणत्या तारखेला असणार आहे त्याच्यावरचं एक्सप्लेनेशन वगैरे ज्या काही डिटेल आहेत त्या कुठे असतील तुमच्या वीकली शीटमध्ये असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, पहा समोर जाऊया. अभ्यास तर झाला तुमचा, त्याच्यानंतर काय चौथी स्टेप म्हणजे काय की जे काही टॉपिक्स तुम्ही या 6 दिवसामध्ये अभ्यास करणार म्हणजे एका वीकमध्ये तुम्ही अभ्यास करणार त्याच्यावर कंपल्सरी रविवारी तुमची टेस्ट होणार आहे मित्रांनो. कधी? रविवारी, संडेला. ठीक आहे, प्रत्येक संडेला कंपल्सरी तुमची टेस्ट होणार. टेस्टचा जो वेळ आहे तो 11 ते 12 या वेळेमध्ये आपण तुमची काय करणार आहोत, टेस्ट सॉल्व्ह करून घेणार आहोत, जेणेकरून आपला खरोखर अभ्यास झाला आहे की नाही किंवा आपला टॉपिक जो आहे तो बरोबर प्रिपेअर झाला की नाही ते ट्रॅक तुम्हाला करता आलं पाहिजे. यासाठी आपण काय करणार आहोत तर तुमची टेस्ट सॉल्व्हिंग सुद्धा याच्यामध्ये करून घेणार आहोत. ठीक आहे, पहा टेस्ट सॉल्व्ह झाल्यानंतर टेस्ट जेव्हा 12 वाजता तुमची एकदा टेस्ट सॉल्व्ह करून झाली की त्याच्यानंतर तुम्ही काय बघू शकता तर टेस्टचं एक्सप्लेनेशन सुद्धा. पाचवी स्टेप म्हणजे काय की त्या टेस्टचं एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे, जेणेकरून जर का टेस्टला घेऊन एखादा डाऊट जर का असला तुम्हाला, एखाद्या क्वेश्चनला घेऊन जर का तुम्हाला डाऊट असला तर तो तुम्ही तिथून कव्हर करू शकता. पण जरी असं झालं की नाही जर का तुमचा तो डाऊट क्लिअर होत आहे आणि जर का फॅकल्टीला बोलूनच तुम्हाला तो डाऊट क्लिअर करायचा असेल, ठीक आहे, तर याच्यासाठी सहावी स्टेप म्हणजे काय की एक लाईव्ह क्वेश्चन आन्सर सेशन तुमचं त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे संडेला संध्याकाळी 5च्या नंतर, ठीक आहे, 5 वाजेच्या नंतर, शक्यतो 5च्या नंतरच आपण काय करणार आहोत एक लाईव्ह क्वेश्चन आन्सर सेशन. त्याच्यासोबत सोबतच हा जो उपक्रम आहे आपला सारथीचा, याचा एक भक्कम आधारस्तंभ किंवा एक भक्कम पाया म्हणजेच मेंटरिंग आणि रिव्हिजन सेशन. ठीक आहे, हेही तुमचं कधी होईल या संडेलाच तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, हा जो आहे तुमचा सातवी स्टेप की ज्याच्यामध्ये आपण काय करूयात, लाईव्ह क्वेश्चन आन्सर एक्सप्लेनेशन, म्हणजे एखादा डाऊट तर घेऊच आहे, पण त्याच्यासोबतच मेंटरिंगचा पार्टसुद्धा. आता मेंटरिंग म्हणजे नेमकं काय, याच्यामध्ये तुम्हाला काय केलं जाईल पहा मित्रांनो, अभ्यासामध्ये तुम्हाला अभ्यासातले तर काही काही डाऊट्स येतातच, पण त्याच्यासोबत सोबतच इतरही काही गोष्टी आहेत की जे तुम्हाला कधी कधी अभ्यासामध्ये अडथळा निर्माण करताना दिसून येतात. जसं की एखाद्या वेळेस आपलं कॉन्सन्ट्रेशन अभ्यासामध्ये लागत नाही किंवा एखाद्या टॉपिकला नेमकं अप्रोच कसं करायचं. उदाहरणार्थ आता मी भूगोलाचा मार्गदर्शक आहे, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये नदी प्रणाली थोडंसं मुलांना किचकट जातं किंवा महाराष्ट्राची लोकसंख्या हा पार्ट मुलांना किचकट जातो. तर याच्यामध्ये नदी प्रणाली तुम्ही कशा पद्धतीने अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे किंवा तुमचे जे माइंड मॅप्स आहेत ते आपण कसे बनवले पाहिजे, उपनद्या ज्या आहेत त्या कशा प्रकारे पाठ केल्या पाहिजे, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत, ठीक आहे, हा जो मेंटरिंगचा पार्ट आहे तो सुद्धा तुमचा याच्यामध्ये कव्हर होणार आहे मित्रांनो. जर का तुम्हाला सब्जेक्टला घेऊन काही डाऊट असेल तर, किंवा त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा सांगितलं मी तुम्हाला, जसं की कॉन्सन्ट्रेशनचे, फोकसचे प्रॉब्लेम वगैरे, या गोष्टींना घेऊन जर का डाऊट्स असतील तर तेही तुमचे या मेंटरिंगच्या सेशनमध्ये कव्हर होतील. ठीक आहे, राहिलेला जो पार्ट आहे रिव्हिजनचा, ज्या तुम्ही इथे जे काही डेली टार्गेट्स तुम्ही इथे कव्हर कराल त्याच्यावर तुम्ही ज्या काही टेस्ट द्याल याच्या माध्यमातून काय केले जाईल, तुमची 6 दिवसाची पूर्ण रिव्हिजन सुद्धा आपण करून घेणार आहोत. ठीक आहे, असा हा सारथीचा प्रोग्राम आपला चालणार आहे मित्रांनो. ठीक आहे, पहा समोर बोलूया आणखी याच्याबद्दल. ठीक आहे, याच्यामध्ये आणखी एकदा सांगतो मी तुम्हाला, कोणत्याच प्रकारे आपण शिकवणार नाही आहोत बरं का. ठीक आहे, पहा पुढे जाऊया. याच्यानंतर पहा एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, जर का तुम्ही ऑब्झर्व केलं ना तर याचे बेनिफिट्स तुम्हाला काय काय होऊ शकतात. ठीक आहे, सगळ्यात पहिला बेनिफिट तो म्हणजे काय, जर का तुम्ही शेड्यूलला घेऊन म्हणजे जर का इनडिसिप्लिन असाल, म्हणजे जर का आपण शिस्त मेंटेन करू शकत नसाल, ठीक आहे, असं जर का तुमचा प्रॉब्लेम असेल तर सगळ्यात पहिला जो बेनिफिट होईल तुम्हाला याचा, या प्रोग्रामचा, ठीक आहे, सगळ्यात पहिला जो बेनिफिट होईल तो म्हणजे डिसिप्लिन स्टडीचा. ठीक आहे, सगळ्यात पहिला जो बेनिफिट होईल तो म्हणजे डिसिप्लिन स्टडी. ठीक आहे, ठीक आहे, पहा सगळ्यात पहिला डिसिप्लिन स्टडी. ठीक आहे, याची तुम्हाला सवय लागेल. त्यानंतर दुसरी गोष्ट पहा, ठीक आहे, दुसरी गोष्ट काय, जर का तुम्ही डेली हे सगळे टार्गेट्स फॉलो करत असाल, ठीक आहे, जर का तुम्हाला म्हणजे शक्य असलं, समजा शक्य म्हणजे काय, हा प्रोग्राम आपण लॉन्चच त्याच्यासाठी केला आहे की तुम्हाला हे सगळं काही शक्य व्हावं म्हणून. ठीक आहे, तर डेली टार्गेट जर का तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला सुद्धा तुमचा माइंड स्टेबल आणि सॅटिस्फाय राहायला मदत करेल. म्हणजेच काय, कारण की आपल्याला सुद्धा फिलिंग येते ना की आपण अभ्यास करतो आहेत म्हणून, ठीक आहे, टेस्ट देतो आहेत म्हणून, त्याच्यामुळे काय एक सॅटिस्फॅक्शन सुद्धा तुम्हाला राहील की आपला अभ्यास होतो आहे याच्यामध्ये. ठीक आहे, एक सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळेल. त्यानंतर तिसरी गोष्ट ते म्हणजे काय, पहा सगळ्यात म्हणजे एक याच्यामधला जो कोर पॉईंट आहे समजा तो म्हणजे काय की हा प्रोग्राम मी सांगताना तुम्हाला सांगितलं की हा 2 एक्झाम्सला फोकस करणारा प्रोग्राम आहे मित्रांनो. ठीक आहे, 9 नोव्हेंबरची तर एक्झाम आहेच, 9 नोव्हेंबरची एक्झाम तर आपण याच्यामध्ये करतोच आहे गट बची, पण याच्यासोबत सोबतच 30 नोव्हेंबरची जी एक्झाम आहे तीसुद्धा तुमची फोकस होते आहे. ठीक आहे, त्यालासुद्धा आपण घेऊन चालतो आहेत. म्हणजे या दोघांच्या मध्ये जो काही 20 दिवसाचा काळ आपल्याकडे उरतो आहे, या 20 दिवसामध्ये आपलं नियोजन कसं असलं पाहिजे याला घेऊन सुद्धा vidarbh ias academy तुमच्यासोबत असणार आहे. ठीक आहे, म्हणजे इन शॉर्ट 30 नोव्हेंबरपर्यंत आपण सगळे जे आहे या प्रोग्रामच्या माध्यमातून सोबत असणार आहोत मित्रांनो. पहा काय होतं, कधी कधी एखादी एक्झाम जेव्हा आपण देऊन येतो तेव्हा आपली बॉडी, आपला माइंड जो आहे तो रिलॅक्स स्टेटमध्ये थोडासा जायला लागतो. म्हणजे तुम्ही एखादी एक्झाम देऊन या, पहा दुसऱ्या दिवशी तुमचं मन करत नाही जे आहे पुस्तक उचलण्याचं. पण जर का आपण इथे जर का तो पॅटर्न फॉलो केला तर थोडासा आपल्याला प्रॉब्लेम म्हणजे होताना दिसेल तुम्हाला. 9 नोव्हेंबरच्या नंतर जास्त काही वेळ नाही तुमच्याकडे, हार्डली 20 एक दिवस वेळ आहे. त्याच्यानंतर लगेचच 30 नोव्हेंबरला आपली एक्झाम आहे. त्याच्यामुळे एनर्जी लूज न करता एका म्हणजे फुल एनर्जीमध्ये आपण राहिलो पाहिजे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करेल हा प्रोग्राम मित्रांनो मदत करणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा लक्षात घ्या, काही काही स्टुडंट्सचा प्रॉब्लेम असा असतो की त्यांना कोणतरी घेऊन चालणारं पाहिजे म्हणजे, ठीक आहे, त्यांना म्हणजे मी अभ्यास तर करतो फक्त माझ्यावर तुम्ही वॉच ठेवा, ठीक आहे, काही असं मुलांचं म्हणजे म्हणणं असतं. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा प्रोग्राम जो आहे तो खूप जास्त बेनिफिशियल राहणार आहे मित्रांनो. ठीक आहे, पहा समोर जाऊया, आणखी सांगतो तुम्हाला याच्याबद्दल. ठीक आहे, पहा आता हा नेमका आहे तरी कोणासाठी, ठीक आहे, कोणते विद्यार्थी आहेत की जे याचा भाग बनू शकतात, या प्रोग्राममध्ये सहभागी करू शकतात, म्हणजे सहभागी राहू शकतात. ठीक आहे, पहा सगळ्यात पहिला तर एक डिस्क्लेमर देतो आणखी की जे काही फ्रेश स्टुडंट असतील MPSC आता जस्ट रिसेंट उतरले असतील, म्हणजे की ज्यांनी 1 महिना किंवा 2 महिना झाला फक्त MPSCच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं असेल, त्या मित्रांसाठी किंवा त्या विद्यार्थ्यांसाठी हा प्रोग्राम नसणार आहे मित्रांनो. कारण की पहा याच्यामध्ये असेच विद्यार्थी आपण अलो करतोय किंवा असेच विद्यार्थी आपण म्हणजे इन्व्हाइट करतोय की ज्यांचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे. नाही म्हटलं तरी साधारणतः, ठीक आहे, साधारणतः ज्यांचा जवळपास प्रीच्या सब्जेक्ट्सपैकी 6 ते 7 सब्जेक्ट्सचा, ठीक आहे, 6 ते 7 सब्जेक्ट ज्यांचे कव्हर करून झालेले आहेत, ठीक आहे, अशा विद्यार्थ्यांनी या प्रोग्राममध्ये भाग घ्यायचा आहे. ठीक आहे, या उपक्रमामध्ये त्यांनी भाग घ्यायचा आहे. त्यानंतर कोणते विद्यार्थी, पहा काय होतं की जशी जशी फिनिशिंग लाईन जवळ येते, म्हणजे जशी जशी एक्झामची डेट जवळ येते तसा तसा अभ्यासातला इंटरेस्ट जो आहे तो ऑटोमॅटिकली कमी कमी होत जातो, काही काही मुलांचं असं म्हणणं असतं. ठीक आहे, तर तेही विद्यार्थी जे आहेत की ज्यांना एका जेंटल पुशची गरज आहे फक्त, ठीक आहे, तर तेही विद्यार्थी या आपल्या उपक्रमाचा काय करू शकतात, भाग बनू शकतात, याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. ठीक आहे, चला तर लक्षात आलं तुमच्या. पण फ्रेशर स्टुडंटनी शक्यतो हा प्रोग्राम जो आहे तो अवॉइड करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना रिव्हिजनमध्ये प्रॉब्लेम जातोय किंवा ज्यांना योग्य मार्गदर्शनाला घेऊन कुठेतरी अडचण जाते त्या विद्यार्थ्यांनी या प्रोग्रामचा भाग बनायचा आहे आणि आपल्या vidarbh ias academy चालायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, पहा आणखी समोर पाहूया, आणखी समोर पाहूया. ठीक आहे, आता ही याची हा प्रोग्राम जो आहे हा सुरू कधी होणार आणि कुठपर्यंत चालणार, काय काय याच्यामध्ये राहणार. ठीक आहे, याची सुरुवात जी आहे मित्रांनो, आपण हा प्रोग्राम स्ट्रिक्टली हा प्रोग्राम आपण 17 ऑगस्ट, डेट लक्षात ठेवा तुम्ही, कधी 17 ऑगस्टला हा प्रोग्राम आपला सुरू होणार आहे. ठीक आहे, 17 ऑगस्ट 2025ला हा प्रोग्राम तुमचा सुरू होणार आहे. 17 ऑगस्टला एक इंट्रोडक्टरी सेशन राहील आपलं संध्याकाळी 5 वाजता आणि 5 वाजता तुम्हाला तुमची पहिली वीकली शीट मिळेल, त्याच्यासोबतच तुमचा शेड्यूलसुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, 17 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजता, ठीक आहे, 5 वाजता या प्रोग्राम जो आहे तो सुरू होत आहे. आणि याच्यानंतर मग, ठीक आहे, याच्यानंतर जवळपास पहिला टप्पा जो आहे याचा फर्स्ट फेज जी आहे आपली, ठीक आहे, फर्स्ट फेज जी आहे ती 9 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला चालणार आहे याची पहिली फेज गट ब होईपर्यंत. आणि याच्यानंतर जे राहिलेले 20 दिवस आहेत, ठीक आहे, जवळपास जे 20 दिवस आहेत तुमचे, याच्यामध्ये जो फेज 2 आहे तो तुमचा चालेल. ठीक आहे, फेज 2 तुमचा चालेल आणि जवळजवळ तुम्हाला म्हणजे 30 नोव्हेंबरपर्यंत या प्रोग्राममध्ये आपण काय करणार आहोत मित्रांनो, सोबत असणार आहोत. ठीक आहे, कमेन्समेंट लक्षात ठेवा तुम्ही फक्त की 17 ऑगस्टला हा प्रोग्राम जो आहे तो लाईव्ह होणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर जर का तुम्हाला याचा भाग बनायचा असेल तर तुम्ही ॲडमिशन्स याच्यामध्ये घेऊन घ्या. ठीक आहे, पहा लक्षात घ्या, दोन आणखी गोष्टी सांगतो की जसं की सारथी 1.0 आणि 2.0 सक्सेसफुली आपले कंप्लीट झाले होते, त्याच्यामध्ये आपण नंतर थोडंसं ॲडमिशन जे आहे ते ॲडमिट करून घेतलेल्या होत्या. ठीक आहे, पण याच्यामध्ये 17 ऑगस्टपर्यंतच तुम्हाला ॲडमिशन जे आहे ते म्हणजे तुमच्या घेऊन घ्यायच्या आहेत, कारण की नंतर आपण हा प्रोग्राम एकदा सुरू झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲडमिशन्स आपण म्हणजे अलो नाही करणार आहोत. सोबतच एक लिमिटेड सीट्स आपण याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, जेणेकरून मॅक्सिमम विद्यार्थ्यांपर्यंत म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत मॅक्सिमम आपल्या टीचरचं रीच राहायला पाहिजे, एक फोकस त्या विद्यार्थ्यापर्यंत राहायला पाहिजे. त्यामुळे लिमिटेडच फक्त स्टुडंट याच्यामध्ये घेणार आहोत की जे खरोखर म्हणजे टार्गेट्स फॉलो करताहेत आणि त्यांच्यापर्यंत आपण म्हणजे त्यांच्यावर वॉच ठेवू शकत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जर का तुम्हाला याचा भाग बनायचा असेल तर थोडंसं तुम्ही रशमध्ये म्हणा किंवा थोडंसं लवकरात लवकर या प्रोग्रामचा तुम्हाला ॲडमिट करून घ्यायचा आहे स्वतःला याच्यामध्ये. ठीक आहे, पुढे जाऊया याच्यामध्ये. ठीक आहे, पहा काही सॅम्पल कॉपीज तुम्हाला दाखवतो मी. जसं की हा डेली शेड्यूलची एक सॅम्पल कॉपी आहे आपल्याकडे सध्या, की आपला डेली शेड्यूल जो आहे अभ्यासाचा तो कसा असला पाहिजे म्हणजे. ठीक आहे, पहा सकाळचा जर का तुम्ही वेळ बघितला तर साधारणतः 8 वाजेपर्यंतचा वेळ तुम्हाला शांततेत दिलेला आहे. कशासाठी, तर तुम्ही मेडिटेट करा, तुम्ही एक्सरसाइज करा, ज्या काही तुमच्या सकाळच्या दिनचर्येमधल्या गोष्टी असतील त्या तुम्ही शांततेत पार पाडून घ्या. ठीक आहे, एका मॉर्निंगला म्हणजे सुरुवातचा जो दिवस आहे आपला, म्हणजे दिवसाची जी सुरुवात आहे, ठीक आहे, ती जर का तुम्ही योग्य पद्धतीने पार पाडली समजा, किंवा त्याची सुरुवात जर का तुम्ही योग्य पद्धतीने केली तर तुम्ही अर्धा दिवस तिथेच जिंकले, बरोबर आहे. त्याच्यामुळे शांततेत, ठीक आहे, 8 वाजेपर्यंत तुम्हाला जे काही तुमचे मेडिटेशनच्या किंवा एक्सरसाइज वगैरे करायचे ते तुम्ही पार पाडा. त्याच्यानंतर मग तुमची सुरुवात होते किंवा आपल्या अभ्यासाची सुरुवात होते, तो म्हणजे पहिला स्लॉट तुमचा सकाळी 8 ते 11चा. ठीक आहे, याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला सब्जेक्ट 1 अभ्यासाला घ्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तो कोणत्या वेळेमध्ये 8 ते 11 मध्ये तुम्हाला त्या सब्जेक्टचा अभ्यास करायचा आहे. आता फक्त अभ्यास करून तर चालणार नाही ना मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यासोबत सोबतच एका आणखी गोष्टीवर तुमची कमांड असली पाहिजे, ते म्हणजे काय, तुमचे PYQs. ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे विचारले गेले आहेत आतापर्यंत त्यांचा सुद्धा अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्याच्यासाठीच तुम्हाला एक वेगळा स्लॉट सुद्धा दिलेला आहे आपण. ठीक आहे, तो म्हणजे याच्यानंतरचा 11 ते 12चा स्लॉट जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, तुमचे PYQ solve करा. त्याच्यानंतर पहा समोर दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत म्हणजे साधारणतः 12 to 1:30 हा जो वेळ आहे तो तुम्हाला कम्प्लिटली आरामाचा म्हणा, त्यानंतर जेवणाचा म्हणा, पॉवर नॅप जे आहे त्याच्यामध्ये आपण ठेवलेला आहे. त्यानंतर दुसरा सब्जेक्ट जो आहे तो 1:30 ते 5:30 यांच्यामध्ये तुमचा झालेला 1:30 ते 5:30च्या मध्ये. याच्यामध्ये सुद्धा आपण काय केलेलं आहे, 2 स्लॉट्स पाडलेले आहेत. ते म्हणजे कोणते, पहिला 1:30 ते 4 वाजेपर्यंत तुम्हाला सब्जेक्टचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर 4 ते 4:30 याच्यामध्ये तुम्हाला सब्जेक्टचे PYQs पाहायचे आहेत. आणि लास्टमध्ये एक ठेवलेला आहे तो म्हणजे कोणता, 4:30 ते 5:30 याच्यामध्ये आपण करंट अफेअर्स ज्या काही असतील आपल्या, ठीक आहे, डेली जे करंट अफेअर्स आपल्याला वाचायला लागतात, आपल्या शेड्यूलला घेऊन जे चालायला लागतात, ठीक आहे, त्यांचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे किंवा त्यांच्यावर आपली कमांड जी आहे ते याच्यामध्ये अचीव्ह करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला एक ब्रेक याच्यामध्ये मिळणार आहे आणि समोर 6:30 ते 8:30 याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग जे आहे त्याचं अनालिसिस करणं, त्याचे PYQ सोडवणं. ठीक आहे. जर का यूट्यूबला तुम्हाला लेक्चर्स बघायचे असतील तर लेक्चर्स तुम्ही बघू शकता, त्या वेळेमध्ये क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. जर का काही टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करायचे असतील, ठीक आहे, प्रिपरेशन जर का काही टॉपिकची राहिली असेल तर तुम्ही त्या वेळेमध्ये प्रिपरेशन तुमचं करू शकता. ठीक आहे. आता पहा, जर का तुम्ही शेड्यूल प्रॉपर बघितलं असेल ना, ठीक आहे, समोर आणखी एक तास तुम्ही पाहून घ्या, 9 ते 10चा वेळ जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक ओव्हरलुक करण्यासाठी आपण वेळ दिलेला आहे की जे काही तुम्ही अभ्यास केलेला आहे पूर्ण दिवसभरामध्ये त्याला तुम्ही शांततेमध्ये एकदा ओव्हरलुक करून घ्या, कारण रिव्हिजन is the key असं म्हणतात मित्रांनो. ठीक आहे. जेवढं जास्त तुम्ही रिवाईज कराल तेवढं जास्त तुमचं म्हणजे सक्सेस रेट जो आहे तो वाढत जातो. ठीक आहे. एका ठिकाणी मी एक गोष्ट ऐकली होती, एका सरांनी माझ्या एक गोष्ट सांगितली होती मला की लिमिटेशन विथ रिपिटेशन हा कन्सेप्ट आपण फॉलो केला पाहिजे. ठीक आहे. लिमिटेड वाचा पण रिपीटेड वाचा, म्हणून तर सर्वात जास्त जो फोकस आहे तो आपण रिव्हिजन आणि नियोजन या गोष्टींवर ठेवलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. पहा पुढे तुम्हाला एक गोष्ट सांगत होतो की याच्यामध्ये तुम्ही जर का ऑब्झर्व केलं तर इथे तुमचा सब्जेक्ट 1, इथे तुमचा सब्जेक्ट 2, याच्यासोबत सोबतच इथे तुमचं करंट अफेअर्स, इथे आणखी एक सब्जेक्ट तुम्ही याला कन्सिडर करा आणि चौथा म्हणजे मॅथ्स रिझनिंगचा. ठीक आहे. एका दिवसामध्ये तुमचा जवळजवळ 4 सब्जेक्ट्सला हात लागतो आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये करंट अफेअर्स आणि ॲप्टिट्यूड रिझनिंग हे आपले शेवटपर्यंत चालणारे सब्जेक्ट्स आहेत मित्रांनो, जेणेकरून तुमची चांगली कमांड त्याच्यावर आली पाहिजे. असं तर नाही होत ना की म्हणजे मॅथ्स रिझनिंग जे ज्याला तुम्ही एक महिना दिला आणि लगेचच मग एक्झामला गेले आणि त्याच्यानंतर आपण फुल परफॉर्म त्याच्यामध्ये करू शकतो म्हणून. ठीक आहे. त्याच्यावर तुम्हाला ॲक्युरसी म्हणजे अचीव्ह करावी लागते किंवा त्याच्यावर आपल्याला चांगली कमांड अचीव्ह करावी लागते, म्हणून थोडंसं लॉंगर ड्युरेशनसाठी आपण करंट अफेअर्स आणि ॲप्टिट्यूड रिझनिंग हे दोन्ही सब्जेक्ट तुमचे या शेड्यूलमध्ये ठेवलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. पुढे जाऊया आणखी. अशा प्रकारे तुमचा एक डेली शेड्यूल राहणार आहे मित्रांनो. ठीक आहे. पहा, त्यानंतर एक वीकली शीट तुम्हाला एक सॅम्पल कॉपी याची दाखवतो मी. ठीक आहे. पहा, वीक 1 जो सगळ्यात पहिला वीक आपला चालू होणार आहे, ठीक आहे, 17 ऑगस्टपासून जो चालू होईल, 17 ऑगस्ट ते जवळपास 24 ऑगस्टपर्यंत, 24 ऑगस्टपर्यंत जो पहिला वीक आहे याच्यामध्ये, ठीक आहे, 17 ऑगस्टला तुमचं काय राहणार आहे, एक इंट्रोडक्टरी लाईव्ह सेशन राहील की ज्याच्यामध्ये तुम्हाला शीट्स दिल्या जातील आणि आणखी एकदा समजून सांगितलं जाईल की नेमकं तुम्हाला अभ्यास जो आहे तो कसा करायचा आहे म्हणून. त्यानंतर 18 तारखेपासून तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. उदाहरणार्थ इथे दोन सब्जेक्ट्स दिलेले आहेत की सब्जेक्ट 1 इथे राज्यशास्त्र आणि सब्जेक्ट 2 जो आहे तो महाराष्ट्राचा भूगोल चालणार आहे मित्रांनो. ठीक आहे. आता राज्यशास्त्रामध्ये घटना निर्मितीचा जो अभ्यास आहे तो आणखी मायक्रो लेवलवर तुम्हाला डिटेल दिलेला आहे. ठीक आहे, तर हे जे टॉपिक्स आहेत ते तुम्हाला या एका दिवसामध्ये कव्हर करायचे आहे 18 ऑगस्टला. त्यानंतर दुसरा पहा सब्जेक्ट 2 जो महाराष्ट्राचा भूगोल आहे याच्यामधला एक टॉपिक महाराष्ट्राचे स्थान व विस्तार, याच्यामध्ये तुम्हाला मायक्रो टॉपिक्स दिलेले आहेत. ठीक आहे, हे टॉपिक तुम्हाला याच दिवसामध्ये अभ्यासायचे आहेत. ठीक आहे, यांचे शेड्यूल्स तुम्हाला आपण आता जस्ट डेली जो शेड्यूल शीट होती तुमची त्याच्यामध्ये दाखवलेले आहे. ठीक आहे, याच्यानंतर मॅथ्स तुमच्या सोबत सोबत चालणार आहे आणि सोबतच चालू घडामोडीचा सुद्धा टॉपिक्स तुम्हाला याच्यामध्ये आपण सांगणार आहोत की नेमकं कोणत्या दिवशी तुम्हाला कोणते कोणते टॉपिक्स जे ते रीड करायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, असंच 18 तारखेचा हा पूर्ण शेड्यूल, त्यानंतर सेम 19 तारखेचा 20, 21, 22, त्यानंतर 23 तारखेपर्यंत तुमचा एक असा पूर्ण 6 दिवसाचा शेड्यूल असणार. त्यानंतर 24 तारखेला काय होईल मित्रांनो, ज्या काही गोष्टी तुम्ही आता याच्यामध्ये अभ्यासल्या त्या सर्व टॉपिक्सवर काय होणार आहे, तुमची टेस्ट होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये पहा राज्यशास्त्राची एक टेस्ट राहील तुमची, महाराष्ट्र भूगोलची एक टेस्ट राहील, याच्यासोबतच एक मॅथ्स रिजनिंगची सुद्धा तुमची एक टेस्ट याच्यावर राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर टेस्ट झाल्यानंतर तुम्ही त्याचे एक्सप्लेनेशन पाहू शकता आणि एक्सप्लेनेशनच्या नंतर मग परत एकदा आपलं काय असणार आहे तर लाईव्ह मेंटरिंग प्लस क्वेश्चन आन्सरचं एक सेशन असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, असा पूर्ण एक वीक जो आहे तो आपला कंपाईल फॉर्ममध्ये असणार आहे की ज्याच्यामध्ये टार्गेट्स अचीव करणं, त्यानंतर त्यांना त्यांच्यावर टेस्ट देणं, टेस्टचं एक्सप्लेनेशन पाहणं, त्याच्यानंतर त्याच्यावर मेंटरिंग म्हणा आणि जे टेस्टचं एक्सप्लेनेशन आहे ते तुम्ही म्हणा. ठीक आहे, आलं तुमच्या लक्षात याच्यापर्यंत. पहा पुढे जाऊया आणखी. ठीक आहे, अशा प्रकारे हे वीक शीट्स तुमचे असणार आहेत. ठीक आहे, पहा पुढे, आणि हे जे आहे याला आपण म्हटलेलं आहे सारथी कॅलेंडर. ठीक आहे, जसं की आयोगाचं आणि आपले कॅलेंडर तुम्हाला पाहायला भेटतात तसं एक सारथी कॅलेंडर सुद्धा मिळेल तुम्हाला की ज्याच्यामध्ये काय करायचं आहे. ठीक आहे, की ज्याच्यामध्ये काय करायचं आहे, आता याच्यामध्ये पहा हा 18 तारखेची डेटला दिलेला आहे. ठीक आहे, याच्यात तुम्हाला काय करायचं आहे तर टिक मार्क्स आपल्याला करायचे की त्या दिवशी नेमकं आपण कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या आणि कोणत्या गोष्टी आपल्या मिस झाल्या. उदाहरणार्थ इथे दिलेलं आहे की सब्जेक्ट 1चा अभ्यास करून झाला असेल तर याच्यामध्ये टिक करा, सब्जेक्ट 1चा अभ्यास करून झाला आजच्या दिवसातला. त्यानंतर सब्जेक्ट 2चा झाला असेल तिथे टिक करा, त्यांचे PYQs झाले की नाही झाले. ठीक आहे, जर झाले असेल तर त्याच्यामध्ये करेक्ट टिक करा, नाही झाले असेल तर तिथे क्रॉस करून ठेवा तुम्ही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ट्रॅक केलं जाईल की 18 तारखेच्या सब्जेक्टचे माझे PYQs जे आहेत ते बघायचे आहेत अजून. ठीक आहे, समोर मॅथ्स रिजनिंगचा एक कॉलम आहे, त्यानंतर करंट अफेअरचा एक सेक्शन आहे आणि ओव्हरलुक केलं की नाही केलं याचा सुद्धा एक सेक्शन तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, एवढ्या मायक्रो लेवलवर आपण स्टडीज जे आहेत ते घेऊन ठेवलेले आहेत, म्हणजे नेऊन ठेवलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, फक्त गरज आहे तुमचे टार्गेट्स अचीव्ह करण्याची. पहा असे एवढे जे पूर्ण ज्या दिवसाचे आहेत म्हणजे पूर्ण दिवसाचे तुम्हाला आपण टार्गेट शीट जे आहेत त्या दिलेल्या आहेत. ठीक आहे, असं कॅलेंडर तुमचं कधीपर्यंत सोबत चालणार आहे हे? ठीक आहे, तर 9 नोव्हेंबरपर्यंत जवळपास पहिला जो फेज आहे आपला, पहिला फेज आपण फोकस करतोय 9 नोव्हेंबरचा. ठीक आहे, तर हे जे कॅलेंडर आहे तुमचं हे जवळपास 9 नोव्हेंबरपर्यंतचं कॅलेंडर याच्यामध्ये आपण तयार करून ठेवलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, 9 नोव्हेंबरला तुमचा एक्झाम डेट असणार आहे. ठीक आहे, पहा इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल सारथी जो आहे याच्यामध्ये आपण नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टी करणार आहोत म्हणून. पहा पुढे आणखी बोलूया.
ठीक आहे, आता थोडंसं ध्येयाच्याबद्दल बोलू की जर का हे असं असेल की बाबा याचा नेमका उद्देश काय, की बाबा आपण हे का बरं करायला पाहिजे. ठीक आहे, पहा लक्षात घ्या मित्रांनो, कंबाईनचा जो रिसेंट कट ऑफ आता लागला, ठीक आहे, जर का तुम्ही कट ऑफचे ट्रेंड्स बघितले तर कट ऑफच्या ट्रेंड्सवरून आपल्या एवढं लक्षात येतं की आता 60 जो स्कोअर आहे तोही तुम्हाला थोडासा अनसेफ फील व्हायला लागेल म्हणजे. ठीक आहे, तर ध्येय जे आहे सध्या सध्या जर का तुम्ही म्हटलं कंबाईनचं ध्येय, तर कंबाईनचं ध्येय तुम्हाला ॲटलिस्ट 65+ तरी ठेवून चालायलाच लागेल किंवा 65 असं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे, कारण जो आता रिसेंट कट ऑफ तुम्ही पाहिला तो 62+ तुम्हाला जाताना दिसला. ठीक आहे, त्याच्यामुळे सध्या जर का तुम्ही म्हटलं ॲक्युरेसी किंवा आपला कट ऑफ जो आहे त्याचं टार्गेट आपल्या माइंडमध्ये 65+ किंवा 65 एवढं तरी असलंच पाहिजे. म्हणजे आता ते जर का अचीव करायचं आहे तर ॲक्शन्स आपल्या कशा असल्या पाहिजे, एकदम साऊंड ॲक्शन्स तुमच्या असल्या पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामध्ये हे टार्गेट जे आहे ते तुम्हाला अत्यंत योग्य पद्धतीने मदत करणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर पहा याच्यामध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगितल्या की बाबा टेस्ट झालं, त्यानंतर याच्यासोबत सोबतच आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. ठीक आहे, या म्हणजे हा जो प्रोग्राम आहे याच्यामध्ये तुमची जवळपास 2 ते 3 वेळा रिव्हिजन आपण करून घेणार आहोत मित्रांनो. पहा सगळ्यात पहिला आता जे काही सांगितलं तुम्हाला याच्यामध्ये तुमची फर्स्ट रिडिंग कंप्लीट होईल. ठीक आहे, याच्यामध्ये तुमची फर्स्ट रिडिंग कंप्लीट होईल. हे फर्स्ट रिडिंग झाल्यानंतर हे जे शेड्यूल्स आहेत हे अशा प्रकारे डिझाईन आहेत की फर्स्ट रिडिंग कंप्लीट झाल्यानंतर सगळ्या सब्जेक्टची फर्स्ट रिडिंग झाल्यानंतर तुमची पहिली रिव्हिजन इथे स्टार्ट होईल. ठीक आहे, पहिली रिव्हिजन स्टार्ट होईल. ही जी रिव्हिजन आहे तुमची ही जवळजवळ 2 ते 3 दिवसाची, ठीक आहे, 2-2 3-3 दिवसाची एका एका सब्जेक्टची तुमची रिव्हिजन होईल. आणि ही रिव्हिजन कंप्लीट झाल्यानंतर परत एकदा तुम्हाला रिवाईज करायला वेळ मिळणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे, त्याचे शेड्यूल्स आपण बनवलेले आहेत योग्य पद्धतीने. ठीक आहे, इथे तुमची सेकंड रिव्हिजन होईल, सेकंड रिव्हिजन होईल. आणि ही जी रिव्हिजन आहे ते एक एक दिवसाची तुमची रिव्हिजन असेल, म्हणजे एका दिवसामध्ये आपल्याला सब्जेक्टला आता हात लावायचा आणि एका दिवसामध्ये आपला सब्जेक्ट जो आहे तो कव्हर करून झाला पाहिजे समजा. ठीक आहे, अशा पद्धतीने हा प्रोग्राम जो आहे मित्रांनो चालणार आहे. म्हणून जर का या पद्धतीने आपण जात असू, एवढ्या मायक्रो लेवलला जर का आपण सब्जेक्टला नेऊन ठेवत असू आणि टेस्ट त्याच्यावर देत असू, याच्यासोबत सोबतच इथे फर्स्ट रिडिंग झाल्यानंतर याच्यामध्ये तो तुमच्या सब्जेक्टच्या टेस्ट आहेतच आहेत, पण याच्यासोबत सोबतच इंटिग्रेटेड टेस्टसुद्धा याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्यासोबतच इंटिग्रेटेड टेस्ट सुद्धा याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. त्याच्यामुळे हे जर का फॉलो आपण करत असू तर हा जो गोल आहे सध्या ठेवलेला हा आपण म्हणजे अचीव करू शकत नाही का मित्रांनो. ठीक आहे, एवढा जर का अभ्यास आपण करत असू आणि डेली बेसिसवर जर का अभ्यास करत असू तर हे टार्गेट जे आहे ते तुम्हाला एवढं कठीण वाटणार नाही म्हणजे. ठीक आहे, पहा म्हणून तुम्हाला म्हणतो मी ध्येय जे आहे ते आपल्याला म्हणजे थोडंसं हायर साईडला नेऊन ठेवायचं आहे. ठीक आहे, पहा समोर जाऊया याच्यामध्ये. ठीक आहे, पहा, ठीक आहे, पहा मित्रांनो याच्यामधून तुम्हाला पूर्ण सारथीची इन्फॉर्मेशन जी आहे ती कळाली असेल अशी आशा बाळगतो. ठीक आहे, अकॅडमीचे दिलेले जे नंबर्स आहेत त्याच्यावरून तुम्ही आणखी जास्त माहिती या सारथीच्या प्रोग्रामबद्दल मागवू शकता. ठीक आहे, आणि जर का ॲडमिशन तुम्हाला याच्यामध्ये करायची असेल तर लवकरात लवकर तुम्ही या प्रोग्राममध्ये सहभागी होऊन जा. आणखी एक जेंटल रिमाइंडर देतो तुम्हाला की आपली कंबाईनची टेस्ट सिरीजसुद्धा सुरू झालेली आहे. ठीक आहे, की जी फक्त ऑफलाईन सेंटर्सवर सध्या चालली आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकता. चला तर सारथीला भेटूयात लवकरच आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. धन्यवाद.